नमस्कार. आमठाणा गावचे युवा उद्योजक राहुल सपकाळ यांचे आमरण उपोषण सुरू. प्रतिनिधी एस विसपुते, सिल्लोड उत्तर. आज दिनांक 23 सप्टेंबर रोजी आमठाणा गावचे युवा उद्योजक राहुल सपकाळ यांनी आजपासून सिल्लोडच्या तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांच्या ज्या चार मागण्या आहेत त्या लवकरात लवकर शासनाने मान्य कराव्या, त्यासाठी मनोज जरांगे यांना पाठिंबा देण्यासाठी राहुल सपकाळ यांनी हे उपोषण सुरू केले आहे. यावेळी आमठाणा गावचे अनेक ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते. सकाळपासून सुरू झालेले हे उपोषण संध्याकाळ झाली तरी अजून सुरूच होते. त्यामुळे राहुल सपकाळ यांना अस्वस्थ वाटू लागले होतं. लवकरच मेडिकल टीम त्यांना चेक करण्यासाठी येणार आहे अशी प्राथमिक माहिती आम्हाला मिळाली.
नमस्कार, मी राहुल सपकाळ. आज सिल्लोड तालुका तहसील कार्यालयासमोर मी अमरण उपोषणाला बसलेलो आहे. जशी मनोजदादा जरांगे हे एक 7-8 दिवसापासून आमरण उपोषणासाठी बसलेले आहे, तसंही मी सिल्लोड कार्यालयासमोर अमरण उपोषणाला बसलो आहे. जी मनोजदादा जरांगे यांची मागणी आहे, ज्या चार मागण्या आहे सरकारकडे मागण्या जरांगे पाटील साहेबांनी ठेवलेल्या आहे, त्या मागण्या आमच्या एक सगळे सोयरे कायदा लागू करणे, हैदराबाद ग्रॅज्युएट एक लागू करणे, अशा एक चार मागण्या या आम्ही सरकारकडे मांडलेल्या आहे. आणि मला निश्चित सांगायला आनंद वाटतो की होईल एक सरकार आम्हाला मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे.
आपण सकाळपासून बसलेले आहात, आता आपले कशी?
प्रकृती अजून सध्या काही नाही, पण आता आज अर्ध्या तासामध्ये एक मेडिकल टीम येईल, एक पूर्ण मेडिकल चेकअप वगैरे होतील, तर त्यापुढे बघू आता काय होतं.